गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9860406607, 8830771807. सोलापूर जिल्ह्याच्या करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या झालेल्या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत आमदार नारायण पाटील गटाचे पोमलवाडी गटातील उमेदवार विजयी झाले आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आतापर्यंत जाहीर झालेल्या 10 जागांच्या निकालापैकी 10 जागांवर आमदार नारायण पाटील गटाचे डॉक्टर हरिदास केवारे, श्रीमान चौधरी, महादेव पोरे, दत्तात्रय गव्हाणे, रविकिरण फुके, दशरथ हजारे, आबासाहेब अंबारे, किरण कवडे, नवनाथ झोळ, संतोष पाटील हे 10 उमेदवार विजयी घोषित करण्यात आले आहेत. आमदार नारायण पाटील गटाचे पोमलवाडी गटातील किरण कवडे, नवनाथ झोळ, संतोष पाटील यांचा 1734 मतांनी विजय झाला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतील मोठ्या पराभवानंतर नव्याने कामाला लागलेल्या माजी आमदार संजय शिंदे यांना पुन्हा एकदा पराभवाचे तोंड पाहावे लागले आहे. आमदार नारायण पाटील गटाचे पोमलवाडी गटाचे उमेदवार व त्यांना मिळालेली मते पुढील प्रमाणे आहेत. किरण कवडे 8571, नवनाथ झोळ 8343, संतोष पाटील 8328. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली पॅनलने मतमोजणीच्या पहिल्या फेरीतच सुमारे 1,500 ते 2,000 मतांनी आघाडी घेतली होती.